यात्रेनिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला शेवटचा सेमी 7 पळतोय आणि 7 मध्ये सुंदर अशा गाड्या पळतायत आणि सुंदर गाड्या सुंदर अशी लढत आहे.
कोण बाजी मारतोय? पलीकडे पळसू, मधीकडे बबन, अलीकडे अण्णा, अलीकडे
अतिशय सुंदर आणि पलीकडं निर्विवाद वर्चस्व.
विमानच निर्विवाद वर्चस्व. नुसती बैल पळून चालत नाही, त्याला ड्रायव्हर सुद्धा चलाक लागतो. सेमी 4 वाले आपला आदत खोंड दाखवाय घेऊन या इकडं. काय झालं? अहो थांबा की आता हे निकाल देऊन. सगळं होणार, फक्त जरा थांबलं पाहिजे. हवेतला पाय वर आहे का खाली आहे सगळं ते बघतायत.